एकीकडे रुग्णांची संख्या वाढत असताना आरोग्य विभागाची लक्तरे जी आहे ती आपल्याला या ठिकाणी वेशीवर टांगल्याचं पाहायला मिळतंय. आणि या रुग्णालयामध्ये ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुठले मेडिकल ऑफिसर, कुठल्या नर्स कार्यरत आहे यावर देखील आता अधिकाऱ्यांनी जे आहे ते लक्ष देणे गरजेचे आहे. आणि या लेट लतीफ असतील किंवा मग हे दांडी पाहत्याचे अधिकारी आहेत, कर्मचारी, यांच्यावर आता कारवाई होणं अत्यंत गरजेचं झालं आहे. संदीप वानखडे, पुढारी न्यूज, बुलढाणा.
किंवा त्यांच्या तपासणीसाठी काही पथक असते का?
रुटीन व्हिजिट सगळ्या ADHOच्या, DHOच्या असतात. आपल्याकडे डिस्ट्रिक्ट लेवल जे ऑफिसर्स आहेत यांना दौरे ठरवून दिलेले आहेत. त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्राला व्हिजिट करून व्हेरीफाय करणंसुद्धा बंधनकारक आहे. व्हिजिट करतो, पण बऱ्याच वेळा आता तुम्हालाही माहिती आहे की कळतं की आधीच MOला कळतं व्हिजिट आहे तर ते अलर्ट राहतात तेवढ्यापुरते. पण बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडतात, आम्ही शिक्षाही करतो. बऱ्याचशी सुधारणा आहे. पहिले तर या जिल्ह्यामध्ये दुपारची OPD नावाचा प्रकारच नव्हता. आता सर्व PHCमध्ये दुपारची OPDसुद्धा प्रॉपरली सुरू आहे.